नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डीप गळा असेल तर कसं कटिंग करायचं हे पाहणार आहे. तुमचा गळा कितीही डीप आणि ब्रॉड असू द्या, मी जी काही माहिती सांगत आहे त्या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज कटिंग केला तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो अजिबात बिघडणार नाही. तर पहा, मी या इथे टिप्स सांगणार आहे जेणेकरून तुमच्या ब्लाऊजला कुठेही काही प्रॉब्लेम येऊ नये. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून मी जे काही सांगेल ते तुम्हाला पटकन लक्षात येईल. तर सर्वात पहिल्यांदा आपण ब्लाऊजची जी उंची आहे ती घेऊया. तर इथे ब्लाऊजची उंची जी आहे ती मी 14 इंच घेणार आहे आणि 15 इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया. तर आता या इथे उंचीचं मार्किंग करून घेतल्यानंतर मग आपण शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. तर ते कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, 15 इंचावरती मी हा पॉईंट दिला. तुम्हाला जर एकदम ब्रॉड आणि डीप गळा हवा असेल तर काय करायचं पहा. सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथे गळा जो आहे, आता आपण या इथे 40 साईज घेतोय, तर 40 साईजमध्ये मी या इथे 2.25 इंच गळ्याची रुंदी घेणार आहे. पहा, इथे आधी गळ्याची रुंदी घ्यायची, ठीक आहे. आधी गळ्याची तुम्ही रुंदी घ्या, कोणत्या साईजचा ब्लाऊज आहे हे आधी पहा आणि त्यावरून तुम्ही गळ्याची रुंदी ठरवा. 38मध्ये सुद्धा तुम्ही 2.25 घ्या, 36, 32 आणि 34 यामध्ये तुम्ही गळ्याची रुंदी जी आहे ती 2 इंच ठेवा. आणि ब्रॉडही तुम्ही खालून कितीही करू शकता, अगदी 3-3.5 इंचापर्यंत करू शकता. जेव्हा आपण गळ्याची रुंदी कमी ठेवतो, काय होतं, गळ्याची रुंदी जेव्हा आपण वरून कमी ठेवतो आणि खालून जास्त ठेवतो तेव्हा तो गळा आहे तो पसरला जातो. म्हणून आपल्याला या इथे गळ्याची रुंदी कमी ठेवायची आहे, जेणेकरून तुमचे शोल्डर जे आहे ते अजिबात पडणार नाहीत. कसं होतं, डीप नेक असल्यानंतर आपले शोल्डर जे आहेत ते पडतात, कारण शोल्डर आपण जास्त घेतो आणि गळ्याची रुंदीसुद्धा जास्त घेतो. त्यासाठी आपल्याला या इथे जे शोल्डर गळा रुंदी जी आहे ती कमी ठेवायचं आहे. तर पहा, या इथे मी या पद्धतीने तुम्हाला गळ्याची रुंदी सांगितली. 40च्या पुढे तुम्ही 2.25 इंच ठेवू शकता. परत 30 28मध्ये तुम्ही 1.75 इंच ठेवायची आहे गळ्याची रुंदी. आता रुंदी घेतल्यानंतर शोल्डर कसं ठरवायचं, तर तुम्हाला गळ्याची पट्टी किती हवी आहे. जर 2.5 इंच जर शोल्डर हवी असेल, या इथे शोल्डरची पट्टी असते ती मी तुम्हाला सांगत आहे पहा. तर 2.5 इंच तुम्हाला हवी असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करा आणि 3 इंचावरती मार्किंग करा. जर तुम्हाला 2 इंचाची पट्टी हवी असेल शोल्डरची तर तुम्ही 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि डीप आणि ब्रॉड गळे असतात तेव्हा पहा कस्टमर शक्यतो शोल्डर पट्टी जी आहे ते कमीच मागतं. तर पहा, इथे 2.5 इंचावरती मी मार्किंग केलं, तर टोटल शोल्डर किती झालं पहा इथे 5 इंच आपलं या इथे शोल्डर आलेलं आहे. 2.25 इंच या इथे गळ्याची रुंदी घेतली आपण. परत एकदा चेक करू आपण. पहा, इथे 2.25 इंच आलं आणि इथून 2.5 इंच इथे आलं, तर 4.75 इंच आपली शी शोल्डर पट्टी जी आहे ती भरते. पहा या पद्धतीने. तर 40मध्ये सुद्धा तुम्ही 4.75 इंच जर शोल्डर वापरलं तरीही काहीही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. जर तुम्हाला इथे पहा 2.5ची पट्टी हवी असेल तर तुम्ही इथे 3 इंच शोल्डरची पट्टी घ्या. आता मात्र इथे बदल करायचा आहे. इथे 4.75 इंच आपलं शोल्डर भरलेलं आहे, तर अर्धा इंच आपल्याला इथून एक्स्ट्रा म्हणजे इकडे तिरकं आपल्याला मार्किंग करायचं आहे, कारण आपण डीप आणि एकदम ब्रॉड गळा करणार आहे, त्यासाठी या पद्धतीने चेंजेस करायचे आहेत मुंड्याचं मार्किंग करताना. आणि मुंडा मी घेणार आहे 6 इंच. आता ही जी लाईन आहे ती तिरकी ओढायची आहे आपल्याला. वरती 4.75 इंच मार्किंग केले आणि इथून मी 5.25 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता ही लाईन जी आहे ती आपण अशी ओढून घेऊया. 6 इंच मुंडा घेतलेला आहे. चेस्ट आहे 40, तर त्याचा चौथा भाग होतो 10. तर आता इथे आपल्याला 0.25 इंच इथे चेस्टमध्ये कमी करायचं आहे, कारण एकदम ब्रॉड गळा आणि डीप असला की आपल्याला चेस्टमध्ये थोडंसं मार्जिन जे आहे ते कमी करावं लागतं. तर इथे मी 9.75 इंच घेतलेलं आहे आणि याच्या पुढे 1.5 इंच मी शिलाई मार्जिन घेणार आहे. कंबर असणार आहे 32, तर त्याचा चौथा भाग होतो 8, 1 इंच टक्ससाठी मिक्स करायचं आणि पुढे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. मी जसं सांगते तसं तुम्ही स्टेप बाय स्टेप कटिंग करा. पहा, कुठेही काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. अगदी मी डिटेलमध्ये तुम्हाला सर्व जे काही आहे ते सांगणार आहे. आता मात्र इथून 1 इंच घ्यायचं. पहा, पाठीमागील गळ्याला आकार देणे, मुंड्याला सॉरी आकार देण्यासाठी इथून 1 इंच घ्यायचं आणि या पद्धतीने मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आणि थोडंसं असं डाऊन करायचं, जसं मी नेहमी डाऊन करते. आता इथून डाऊन केल्यामुळं काय होतं पहा, इथे पहा हा जो कपडा आहे एक्स्ट्रा राहिलेला तो काय होतो, कट होऊन निघतो आणि इथे फुगा येतो तो येत नाही. या पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचं आहे. आता पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी बरोबर 4.75 इंचावरतीच आपण जसं इथं शोल्डर होतं तसंच इथे मार्किंग करायचं आणि 4.75 इंचावरतीच एक लाईन ओढून घ्यायची.
पहा, मी मुंड्याला आकार द्यायचं कसं सांगत आहे डीपमध्ये, जेणेकरून तुमचे शोल्डरसुद्धा उतरणार नाहीत आणि मुंडासुद्धा. आता या इथे पहा, मुंड्याला मी आकार दिला तर इथून 0.75 इंच घ्यायचं, इथून आतमध्ये अर्धा इंच येऊन तिरकी लाईन ओढायची आणि 0.75 इंच घ्यायचं. हे मी मार्किंग केलं, व्हिडिओमध्येच बंद झाला हे समजलं नाही, त्यामुळे एवढं मार्किंग मी करून घेतलेलं आहे. तरी मी तुम्हाला डबल सांगते. पहा, इथून 0.75 इंच घेऊन आपल्याला हा मुंड्याला जो आकार आहे तो द्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार द्या, कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. अजून आपल्याला काय करायचं आहे पहा, शोल्डरमध्ये तर शोल्डर जे आहे ते इथे 0.25 इंचाने, फक्त 0.25 इंचाने ते तुम्ही डाऊन करा, जास्त डाऊन करू नका. अर्धा इंचाने जर तुम्ही डाऊन केले किंवा त्याच्यापेक्षा जास्त डाऊन केले तर पहा इथला मुंड्याचा आकार जो आहे तो बदलतो. आणि गळा आता इथे 2.25 इंच गळा आहे, तर तुम्हाला गळ्याची उंची जेवढी हवी आहे तेवढी घ्या. आता या इथे पहा, मी 10.5 इंच गळा घेणार आहे, तर 11 इंचावरती मी मार्किंग केलं. आता रुंदीला या इथे तुम्हाला 3 इंच हवा असेल, 3.5 इंच हवा असेल तेवढा तुम्ही या इथे घ्यायचा आहे. आता मी या इथे 3 इंचावरती असं मार्किंग करून घेऊन इथे एक बॉक्स तयार केला आणि इथे गळ्याला आकार दिला. आता या इथे तुम्ही गळ्याला तुमच्या इच्छेप्रमाणे कोणताही गळा या इथे तयार करू शकता. आणि आता हा जो मी बॅक पार्ट तयार केला आहे यावरतीच तुम्ही फ्रंट पार्टच तयार करायचा आहे. इथे क्रॉस पट्टी तयार करायची, इथे पुढचा गळ्याचं मार्किंग करून इथे कटोरीला आकार द्यायचा. म्हणजे कोणताही ब्लाऊज असो, फक्त मी तुम्हाला इथे कटोरी ब्लाऊजचं एक उदाहरण दिलं. याचवरती तुम्हाला फ्रंट पार्ट ड्रॉ करायचा असतो. पण मी डीप गळा असेल तेव्हा कसं कटिंग करायचं असतं त्यासाठी मी तुम्हाला हा बॅक पार्ट जो आहे तो अगदी डिटेलमध्ये सांगितला. तर काही मैत्रिणींची परत कमेंट येते याचा फ्रंट पार्ट कटिंग करून दाखवा. तर पहा, इथे मी तुम्हाला मुंड्याचं कटिंग करून दाखवलेलेच आहे. मुंड्याचं ड्राफ्टिंग अगदी व्यवस्थित सांगितलेलंच आहे. पुढचा मुंडा पाठीमागचा मुंडा दोन्ही सांगितलेला आहे. गळ्याची रुंदी सांगितलेली आहे. फक्त तुम्हाला तुमचा गळा पुढचा किती आहे तसं तो घेऊन आपण जसं नेहमीप्रमाणे कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग करतो त्याप्रमाणे या इथे ड्राफ्टिंग करायचं आहे. 4.5 इंचावरती मी टक्स घेणार आहे पहा असा, आणि उंचीला फक्त 4 इंच घ्यायचा. पहा, हा जो आपला गळा असतो त्या गळ्याच्या बरोबर एक तर घ्यायचा, नाही तर त्याच्या खाली थोडासा आपला हा टक्स आला पाहिजे. अजून मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येऊ नये किंवा इथे चुन्या पडू नये, आणखीन इथे टक्स दिल्यानंतर डीप गळा पसरतो. हा जेव्हा गळा आहे तेव्हा पसरतो, तेव्हा हा टक्स देतो जेव्हा आपण इथून असा, तेव्हा इकडे पहा, हे असं तिरकं कापड होतं, तर ते होऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे, आधीच इथे अर्धा इंच जे आहे ते असं कट करून काढायचं, म्हणजे हा जो प्रॉब्लेम आहे तो येणार नाही तिरका होण्याचा इथे. आणि इथे सुद्धा ज्या गुड्या येतात त्या गुड्या पडणार नाहीत. तर या पद्धतीने मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये डीप गळा असेल तेव्हा तुम्ही शोल्डर किती घ्यायचं, मुंडा किती घ्यायचा हे सुद्धा सांगितलेलं आहे आणि गळा कशा प्रकारे घ्यायचा. अजून एक या इथे मी मला सांगायचं राहिलं, मुंडा तुम्ही मुंडा चेक करायचा आहे. मुंडा घेर नेहमी आपल्याला चेक करायचा. आता इथे मुंडा घेर किती येतोय पहा, थोडंसं अंतर आपलं जे शिलाई मार्जिन असतं ते थोडं सोडून आपण इथे हा जो मुंडा आहे तो मोजून घ्यायचा आहे. पहा, 10 इंच आपला इथे मुंडा घेर आलेला आहे. 6 इंच मी जेव्हा मुंडा घेतलेला आहे तेव्हा इथे पहा 10 इंच मुंडा घेर आपला भरलेला आहे. तर तुम्ही 9.5 10पर्यंत जर मुंडा घेर असतोच 40मध्ये तेव्हा तुम्हाला या पद्धतीने कटिंग करायचं आहे. जर याच्यापेक्षा कमी असेल तर तुम्ही 5.5 इंच मुंडा घेर घेऊ शकता. इथे 6 घेतलाय, त्यापेक्षा तुम्ही कमी घ्या, 8.5 इंच जर तुमचा मुंडा घेर असेल तर. आणि जसं आपण आकार दिलेले आहेत तसेच परत तुम्ही आकार द्यायचे आहेत. अजून तुम्हाला सांगते, तुम्हाला जेव्हा नॉर्मल 10 इंचाचा गळा जेव्हा कटिंग करता त्यावेळेस तुम्ही 5.5 इंच इथे शोल्डर टाकले तरी चालेल. मुंडा जो आहे तो तुम्ही 6.25 इंच घ्यायचा आहे. जेव्हा नॉर्मल 10 इंचाचा गळा असतो म्हणजे वरती 2.25 घ्यायचं, पण इथे 2.5 इंच, फक्त इथे 2.5 इंचावरती असं नॉर्मल गळा, जास्त पसरूनही नाही, तेव्हा मात्र तुम्ही 5.5 इंच शोल्डर आणि मुंडा 6.25 इंच घ्यायचा आहे. तर तुमचे प्रश्न हे जे काही असतील तर ते कमेंटमध्ये विचारा. आणि या इथे मी ही जी काही माहिती सांगितली ती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.